नमस्कार मंडळी, Ahilyanagaritun Savita आपले स्वागत करत आहे. आज आपण डेहराडूनहून ऋषिकेशला जात आहोत. हे अंतर आहे जवळपास 40 किलोमीटर आणि जाण्यासाठी 1 तासाचा वेळ लागतो. ऋषिकेश हे गंगेच्या काठावरचे प्राचीन ऐतिहासिक शहर आहे. Yognagari म्हणूनही ओळखली जाते. कुमाऊ हिमालयाच्या पर्वतरांगांच्या पायथ्याशी वसलेले हे गाव सनातन हिंदू धर्मासाठी एक प्रसिद्ध तीर्थस्थळ म्हणून ओळखले जाते. योग साधना, ध्यानधारणा, सनातन हिंदू धर्माची ओळख, भगवद्गीतेचा अभ्यास यासाठी हजारोंच्या संख्येने देशाविदेशातील पर्यटक तेथे आकर्षित होतात. दुतर्फा लावलेल्या या वृक्षांच्या मधूनच ऋषिकेशसाठी जाणारा रस्ता निघतो. ऋषिकेशला आता 2021 साली रेल्वे स्टेशनही झाले आहे. माझ्या डाव्या हाताला रेल्वे स्टेशनचे गेट दिसत आहे. या रेल्वे स्टेशनचे नाव आहे Yognagari ऋषिकेश. गंगा नदीच्या उगमापासून म्हणजे गंगोत्रीपासूनचं ऋषिकेश हे सगळ्यात महत्त्वाचं पहिलं शहर आहे. हरिद्वार लोकसभा मतदारसंघात ऋषिकेश हे शहर येते. तेथून त्रिवेंद्रसिंह रावत बीजेपीचे उमेदवार निवडून आलेले आहेत. रेल्वे स्टेशन गेल्यावर आपण लगेचच गजबजलेल्या नटराज चौकात येतो. शहरात रिकाम्या जागी ठिकठिकाणी पेड पार्किंग अशा पाट्या दिसतात. सदैव यात्रेकरूंनी भरलेल्या या शहरामध्ये पार्किंगची समस्या मोठी दिसते. मंडळी, या आधीचा व्हिडिओ डेहराडून ते मसुरी नक्की बघा. मंडळी, गीतेमध्ये सनातन या शब्दाचा अर्थ वर्णन केलेला आहे. जे नवीन नाही, जे जुने होत नाही, ज्याची सुरुवात सांगू शकत नाही आणि शेवटही कधी होत नाही, त्याला सनातन म्हणले आहे. रामझुला आणि जानकीझुला बघून आम्हाला त्रिवेणी घाटावर आरतीसाठी पोहोचायचे आहे. रस्त्याच्या कडेला आश्रमांचे प्रवेशद्वार मन वेधून घेत होते. गंगा नदीच्या किनारी जात असतानाच गुरुद्वाराची एक भव्य वास्तू दृष्टीस पडली. हेमकुंड साहेब मॅनेजमेंट ट्रस्ट असे त्या वास्तूचे नाव होते. हिरव्यागार पर्वतराजीमधून वाट काढत येणारी गंगा नदी दृष्टीस पडली. अतिशय मनोहरी दृश्य दिसत होते. आज 1 जानेवारी 2025 वर्षाचा पहिला दिवस. याच महिन्यात प्रयागराज येथे महाकुंभ मेळा भरणार आहे 24 तारखेला. गंगा नदीच्या दर्शनाने मन प्रसन्न झाले. ह्या ज्या केशरी कॅन्स दिसत आहेत विकायला ठेवलेल्या आहेत. भाविक त्यामध्ये गंगेचं पवित्र जल भरून घेऊन जातात. हे गंगेचं पवित्र जल अगदी स्फटिकासारखं स्वच्छ पाणी आहे. ऋषिकेशला गंगा नदीच्या किनारी किती आश्रम असावेत? मी सहज गुगलमध्ये सर्च केलं तर अरे बापरे, आश्रमांची मोठी यादी तयार झाली. सगळ्यात जुना आणि मोठा आश्रम म्हणजे परमार्थ निकेतन. या परमार्थ निकेतन आश्रमाची GangaAarti खूप प्रसिद्ध आहे.
हा समोर दिसणारा पूल म्हणजे जानकी पूल आहे. जानकी झुला या नावाने प्रसिद्ध आहे. या पुलावरून जर चालत गेलो तर थोडेसे हिंदोळे बसतात. सूर्योदय आणि सूर्यास्त या पुलावरून अतिशय सुंदर दिसतो. जानकी झुला बरोबर मधोमध आहे. त्याच्या पुढे लक्ष्मण झुला आहे, तर त्याच्या अलीकडे राम झुला आहे. सूर्य अस्ताला गेल्यानंतर गंगा नदीचे दोन्ही किनारे दिव्यांनी उजळून निघाले. मगाशी सांगितल्याप्रमाणे परमार्थ निकेतन आश्रमातर्फे त्रिवेणी घाटावर आरती होत असते. ती आरतीची वेळ गाठण्यासाठी चला त्रिवेणी घाटाकडे. ऋषिकेश हे गंगा नदीच्या किनारी सर्वात प्राचीन शहरांपैकी एक शहर आहे. ऋषिकेशपासून बद्रीनाथच्या रोडवर 3 किलोमीटर पुढे शिवानंद आश्रम म्हणून एक आश्रम आहे. ऋषिकेशच्या या गजबजलेल्या रस्त्यांवर असंख्य तारांचे जाळे दिसले आणि त्या तारांच्या जाळ्यांवरून माकड चाललेले दिसले. ऋषिकेशमधील आश्रमांमध्ये ओंकारानंद आश्रम म्हणून उल्लेख करावा लागेल. ओंकारानंद आश्रमामध्ये भगवद्गीतेवर रोज व्याख्यान दिले जाते. तसेच अय्यंगार योगासाठी हा ओंकारानंद आश्रम प्रसिद्ध आहे. ऋषिकेशमध्ये धर्म आणि अध्यात्माचा प्रसार करणारा स्वामी दयानंद आश्रम म्हणून प्रसिद्ध आहे. हा आश्रम 1989 सालापासून कार्यरत आहे. यामध्ये 150 खोल्या आहेत. स्वामी दयानंद आश्रमामध्ये योग शिबिर भरवले जाते आणि देश विदेशातील नागरिकांचे हे एक प्रमुख आकर्षणाचे केंद्र आहे. आपण आता त्रिवेणी घाटावर आलो आहोत. त्रिवेणी घाटामध्ये परमार्थ निकेतन या संस्थेतर्फे रोज सकाळ संध्याकाळ गंगेची आरती होते. घाट पायऱ्यांनी बांधलेला असून पायऱ्यांवर भाविकांना बसायला सतरंजी घातलेली आहे. जेथे बसलो तेथे दृश्य खूप छान दिसत होते. पवित्र गंगेचे विशाल पात्र मनमोहक होते. संपूर्ण जगामध्ये नदीला देवस्वरूप मानून तिची पूजा व आरती होणारी 5000 वर्षापूर्वीचा इतिहास असणारी सनातन संस्कृती ही एकमेव संस्कृती आहे. या संस्कृतीचे आपण वारसदार आहोत याचा अभिमान आहे. 10 ते 12 पुजाऱ्यांच्या हस्ते होणारी आरती ही श्रवणीय व दर्शनीय होती, पण मंत्रमुग्ध करणारी होती, म्हणूनच ती संस्मरणीय ठरली. मगाशी आपण स्वामी दयानंद आश्रमाविषयी माहिती घेतली. आता ओशो आश्रमाविषयी माहिती घेऊ. लक्ष्मण झुल्यापासून 10 मिनिटांवर हा आश्रम असून ध्यानधारणा शिकवली जाते आणि वर्षभर शिबिर आयोजित करून ध्यानाचे महत्त्व पटवले जाते. काही आश्रमांची फक्त नावे देते. आनंद प्रकाश आश्रम, हिमालयन योग आश्रम, स्वर्गाश्रम, फूलचट्टी आश्रम, आंध्र आश्रम, निर्मल आश्रम, वानप्रस्थ आश्रम, कैलास आश्रम इत्यादी. आरतीची सुरुवात आधी धुपारतीने होते. घंटेच्या नादामध्ये तालासुरात म्हणली जाणारी आरती खूपच नादमय होती.
जगामध्ये हे एकमेव उदाहरण आहे जेथे नदीची आरती होते. आरतीसाठी भाविकांनी तालाचा ठेका धरला होता. ऋषिकेशमध्ये नीलकंठ महादेव मंदिर प्रसिद्ध आहे. हे मंदिर स्वर्गाश्रम या आश्रमापासून जवळ आहे आणि जवळजवळ 3500 फूट उंच आहे. मंडळी, धर्म आणि संस्कृतीचे रक्षण करणे, संवर्धन करणे, संक्रमण करणे ही जबाबदारी ऋषिकेश सारख्या पर्यटन स्थळाने उचलली आहे. असे मानले जाते की संपूर्ण जगाचा विचार केला तर चायना हे जगाचे स्वयंपाकघर आहे, अमेरिका हा दिवाणखाना आहे, तर भारत हे देवघर आहे. ऋषिकेशनंतर गंगा नदीच्या किनाऱ्यावर हरिद्वार हे एक मोठे तीर्थक्षेत्र आहे. या तीर्थक्षेत्राची माहिती आपण पुढील भागात घेऊया. तत्पूर्वी हे चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक द्या आणि कॉमेंटसुद्धा द्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.